व्हिएन्नाला आलेलो आहे आणि इकडे आता तुम्ही शहर बघा फक्त. हे दोन माझे मित्र मैत्रीण आहे आणि तिकडे कोपऱ्यात माझी खरी मैत्रीण पण उभी आहे. ही बघा, तुम्हाला लोकल लोकल मड्डम वाटेल ही, तशी नाहीये.
मला
मंजिरी धामणकर मस्त माझी जुनी मैत्रीण आहे आणि त्यामुळे यांच्या बरोबर हा याच्या चेहऱ्यावर जे प्रेशर दिसतंय त्याचं कारण आहे याचं सरकार अल्पमतात आहे, कारण सासू जी आहे तुम्ही घरी आली आहे त्यामुळे यांचं सरकार आहे. पण आता आम्ही बाहेर पडतो. मित्र कुठे घेऊन चाललाय?
अ, एक ट्रेडिशनल हॉयरिगर म्हणून आहे, विनयार्ड्स मध्ये मधलं रेस्टॉरंट असतं आणि त्यांना एका स्प- अ, तीन महिनेच त्यांना वाईन सर्व करायला लायसन्स असतं.
हा हा बर.
तर आपण तिकडे जाणार आहे आणि तिकडे काय लोकल मिळतं ते खाणार आहे.
हा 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 आता थोडस व्हिएन्ना दाखवा फिरून, कारण हे राग रंग संध्याकाळची वेळ आहे आणि व्हिएन्ना आता दिसायला लागलंय. उद्या भटकंती करायची आहे पण आज खादाडी करायची आहे. हे इथलं सर्वात मोठं चर्च आहे आणि ही आहे व्हिएन्नाची प्रसिद्ध युनिव्हर्सिटी. आपण आता हे सगळं बघतो, परंतु इंटरनॅशनल बकासुराला आता खाण्याचे वेध लागले. संध्याकाळच्या वेळेला व्हिएन्ना असं सुंदर दिसतं. व्हिएन्नाचं पब्लिक ट्रान्सपोर्ट फार जबरदस्त आहे. ट्रेन आहेत, बस आहेत, त्या उद्या दाखवणारच आहे तुम्हाला. परंतु ही आता ट्राम आलेली आहे आणि या ट्रामनी आता आम्ही जाणार आहोत खादाडीला. चला चला चला. त्रा थांब थांब थांब, तू इतकं पहिल्यांदा ट्रेन नंतर ही ट्रामला हे करून इथे आलाय. इथं काही दिसत नाही. इथं काय असेल असं हॉटेल बिटेल? तू कुठं आणलंयस बाबा?
थोडं सिक्रेट आहे.
बरं चल चल, आता काय तुझ्या हातात सापडलंय, चल चल चला.
येस, ऑप्शन नाही.
हे काहीतरी खास प्रकार आहे. काय नाव आहे याचं?
सेनर मारी.
बर,
सो हेच व्हिएनामचं सगळ्यात जुनं हॉयरिगर आहे.
हॉयरिगर म्हणजे काय?
हा, हॉयरिगर म्हणजे जिथे विनयार्ड्स मधली जागा असते आणि तिथलीच वाईन ते सर्व करतात. आता हा अ, ही एरिया आता सिटीमध्ये, पण सतराशे ऐंशीमध्ये ही सिटीच्या बाहेर होती. तर आता सुद्धा इथे त्यांच्या विनयार्डची वाईन असते, पण त्यांचे स्पेशल लोकल डिशेस पण असतात.
वाव, क्या बात आहे. हा अनुभव जरा वेगळाच राहणार आहे, कारण व्हिएन्नाला आलोय, पहिलाच दिवस आहे आणि हा खास अनुभव आता आम्ही घेणार आहोत. इंटरनॅशनल बकासूर हा टेनेर मारी.
हां.
काय वातावरण आहे बघा, वा वा वा. मसाला ताक, मसाला ताक. आमच्या खाण्याची ऑर्डर सिलेक्ट केली जाते कारण इथलं सगळंच खाणं जरा वेगळं आहे. एक मंजिरी झेपत नाही, इथं दोन मंजिरी आहेत. काय काय वातावरणाबद्दल काय सांगशील?
फार फार माहोल छान आहे.
हां.
वाईनयार्ड मध्ये आलोय आणि म्हणूनच द्राक्षाचं हे पितोय, सरबत पितोय.
द्राक्षासव, द्राक्षासव.
आता ठीक आहे, कडू का गोड मला माहित नाही रंगावरनं.
हां.
गोड आहे, गोड आहे.
हा, काय ग काय छान वातावरण आहे ना.
फार सुंदर आहे.
हा
क्लास आहे क्लास. आणि इथलं एक टिपिकल तुम्हाला एक एक लोकल फील आहे ना इथला, तो फार.
हा
नाही तर मग काय रेस्टॉरंट्स असतातच कुठले,
नाही नाही, त्याच्यात
ओपन आहे,
पण हे आता हां,
मजा नाही.
ओपन आहे.
समरमध्येच ही मजा अनुभवता येते.
आणि हवा पण छान आहे.
हवा फार सुंदर आहे
सुरेख आहे.
हा, त्यामुळे एन्जॉय, चिअर्स करा.
आणि ते वायनरी वायनरी.
Yes, yes. छंद सुरेख बनव.
मगाशी मी तुम्हाला म्हणत होतो की आमच्या जेवणाची ऑर्डर दिली जाते.
अच्छा.
तुम्ही म्हणाल मला का देता येत नाही? अहो काय सांगायचं, इथलं सगळं मेनू कार्ड हे जर्मन लँग्वेजमध्ये आहे, आम्हाला त्यामुळे गुगली पडतो. त्यामुळे आता जे ऑर्डर विनीत आणि जान्हवी करतील ते हादडायचं आहे. अर्थातच ते करतील, ते मस्तच करतील.
तर मित्रा, हे पुस्तक तुला सप्रेम भेट. माझ्या एका शब्दाखातर तू छान त्याच्यावर एक त्याचा अभिप्राय लिहिलास पुस्तकाचा, त्यामुळे अ, पुस्तकाची व्हॅल्यू वाढलेली आहे.
माझ्या तुम्हाला एक गोष्ट सांगतो, माझ्या सगळ्याच मैत्रिणी या एकसारख्या नाही आहेत. ही अतिप्रचंड हुशार आहे. त्याचं कारण एक सेकंद पुस्तक काय आहे बघा. कशासाठी हे पुस्तक काढलंस एका मिनिटात सांग.
हा सुभाषित, संस्कृत सुभाषित हा माझा अगदी अ, जिव्हाळ्याचा विषय होता. शाळेत असल्यापासूनच संस्कृत खूप आवडायचं. सुभाषितही तेव्हा खूप पाठ होती, अजूनही आहेत. आणि अ, माझ्यापुरती मी पुष्कळ लिहून ठेवली होती. माझ्याकडे बरेच कोशही आहेत. मग असं वाटलं की ती इतकं त्याच्यामध्ये शहाणपण आहे, व्यावहारिक ज्ञान आहे, तर ते आपण अ, जरा कुठेतरी अ, कुठल्या न्यूजपेपरमध्ये वगैरे मिळालं तर मग सकाळला विचारलं, सकाळनी ते दिली परवानगी. मग वर्षभर मी सप्तरंग सकाळच्या रविवारच्या पुरवणीमध्ये लिहित होते. आवडत होतं लोकांना. आणि मजा म्हणजे अ, नुसतं सुभाषित आणि त्याचा अर्थ असं असलेली अनेक पुस्तकं आहेत. पण मग माझं वेगळेपण काय, तर मी त्या सुभाषिताचं अ, समश्लोकी कधी-कधी किंवा पण छंदोबद्ध मराठी अनुवाद केलेला आहे.
एक्झॅक्टली,
आणि ती ते करताना मजा आली. आणि म्हणून अनु हा जो एक उपसर्ग लागतो शब्दाला, त्याचं त्याचा अर्थ आहे पाठीमागून येणारं.
करेक्ट. हे बघा, हे बघा.
तर म्हणून संस्कृत सुभाषितांच्या पाठीमागून आलेली माझी मराठी भाषितं, म्हणून अनुभाषिते असं या पुस्तकाला नाव दिलंय.
हा, महत्वाची गोष्ट काय आहे, या सुभाषितातनं कमीत कमी शब्दामध्ये एवढा अर्थ कळतो.
आणि अर्थ
त्यामुळे मंजिरी क्या बात.
Thank you. <laughs>
इंटरनॅशनल बकासूर व्हीएन्नामध्ये पोचलाय. माझ्याकडे नाही हो, इकडं बघा, इकडं बघा. हे फक्त स्टार्टर आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे ब्रेड आहेत, त्याचबरोबर हमस आहे, एक खास बेल पेपर आहेत की ज्याच्यामध्ये चीज भरलंय आणि हे सुद्धा वेगळं आहे. त्यामुळे आता
ओनियन आहेत ते व्हाईट.
हे बघा, हे बघा,
हे व्हेजिटेरियन आहे, हे आमचं आहे. पण नॉन व्हेजिटेरियन खाणारे काय करतात, त्यांचं पण खातात आणि व्हेजिटेरियन पण खातात, त्यामुळे ते नेहमी जास्त मागवावं लागतं.
सॅलड बघा, व्हेजिटेरियन बघा आणि खास चिकन बघा. वा वा वा.
<laughs>
पण माझं मन असं मोठं आहे ना, हे सगळं मी खाणार नाहीये, यांना सुद्धा थोडं थोडं चवीला देणार आहे मी.
वा वा, काय विचार. पुण्याचा माणूस आणि लेले आडनाव आणि मन मोठं. वा, काय हा विरोधाभास, काय हा विरोधाभास.
बघा, एवढं लॅमारीचं खाणं चांगलं का असतं हे आत आल्यानंतर कळतं. इथनं या सगळ्या गोष्टी पद्धतशीरपणे सर्व केल्या जातात आणि इकडचं कोर्टयार्ड तर अजूनच छान आहे. वा, ओपन टू the skies. आणि ही जी इथली खासियत आहे ही बघण्यासारखी आहे, कारण इथं रेग्युलर द्राक्षांच्या वेलीच्या खाली तुम्हाला जेवण करता येतं. आत्ता सुरुवात आहे सीझनची, पण द्राक्ष भरपूर यायला लागली आहे. वा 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 वा. विनीत, एक उशी आणि पांघरूण मिळेल का रे?
<laughs> ते
कारण तुला सांगतो, अशी अशी
No, no.
Nein, wir machen ein
wine,
I I am taking video.
Video, danke schön.
अशी वाईन, असं जेवण, असे स्वीट्स, असं वातावरण आणि अशी कंपनी.
कंपनी
हा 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 हा. व्हिएन्नाचा पहिलाच दिवस बकासुरासाठी खास ठरलाय. क्या बात आहे. त्यामुळे एवढंच म्हणेन, अन्नदाता
सुखी हो.
सुखी भव.
सुखी भव.